लहानपणापासूनच त्यांच्या अंगी दिसत होते. आपल्या समाजात अंधश्रद्धा, मद्यपान आणि मद्यपान आणि मद्यपान आणि मद्यपान आणि वाईट प्रथांविरुद्ध लोकांना त्यांनी शिक्षण, एक एकता आणि
लक्षण व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करण्यासाठी. आबा आदिवासींचे प्रेरणास्थान, स्वाभिमानाचे प्रतीक वीर बिरसा मुंडा हे केवळ इतिहासाच्या पानातच नव्हे तर ते आजही आपल्याला प्रेरणा देतात. आजही ते आपल्याला अत्याचाराविरुद्ध उभे राहण्याची ताकद आपल्या मनामध्ये निर्माण करतात. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलीहातू या गावी झाला. त्यांचे बालपण अत्यंत साधे होते. गरिबी, जंगलातील जीवन, मेहनत आणि संघर्ष या वातावरणात ते वाढले. पण या साधेपणातही एक विलक्षण तेज लपलेलं होतं. लहानपणापासूनच बिरसा अभ्यासू, गंभीर आणि प्रश्न विचारणाऱ्या स्वभावाचे होते. जसे जसे ते मोठे होत गेले तसे तसे त्यांना आपल्या आपल्या समाजातील दुःख, गरिबी, अन्याय, ब्रिटिशांवर ब्रिटिशांच्या शोषणाकडे पाहिलं. ब्रिटिशांनी जंगलावर कब्जा मिळवला होता. आदिवासींचे जमीन काढून घेतले होते. त्यांच्यावर अन्यायाची साखळी थांबतच नव्हती. जणू काही आदिवासींचे जीवन परकीयांच्या तावडीत अडकून पडले होते. अत्याचाराची ही आग एक दिवस क्रांतीची ज्वाला बनली आणि त्यातून जन्म झाला उलगुलान. उलगुलान म्हणजे महाबंड. आदिवासी समाजात आत्मविश्वास लोकांमध्ये जागृत केला आणि त्यांनी आणि त्यांना त्यांनी लोकां लोकांना सांगितले की जंगल आपले आहे, जमीन आपली आहे, आपण त्या मातीवर जन्मलो आणि तिचे रक्षण करणं हे आपले कर्तव्यही आहे. त्यांच्या मागे शेकडो हजारो लोके उभे झाले. त्यांच्या एका हाकेला संपूर्ण प्रदेश जागृत झाला आणि त्यांनी त्यांनी हे उलगुलान ही लढाई फक्त ब्रिटिशांविरुद्धचीच नव्हती, तर ती लढाई आदिवासींच्या हक्काची, त्यांच्या जमिनीची, त्यांच्या जागेची गंभीर त्या गंभीर त्याग आदी ब्रिटिशांपासून स्वातंत्र्याची होती. अचंबित लागणारी गोष्ट ही की ही लढाई लढताना बिरसा बिरसा हे फक्त पंचवीस वय वयाचे होते. तर बिरसा मुंडांचे हे संघर्ष पाहून आपल्याला ही शिकवण मिळते त्याच्यामधून की वय लहान असलं तरी आपण मोठे कार्य करू शकतो. आपल्यामध्ये हे ताक आपल्यामध्ये ही ताकद आहे. धन्यवाद. जय हिंद, जय बिरसा.
धन्यवाद आरोही. हिने हिने आपल्याला खूप छान माहिती दिली. यानंतर जीविका जनबंधू.
श्रावणी महारवाडीने तयार राहावं.
सर, मोबाईल होतो काय करू?
माझे पूर्ण नाव जीविका मुकेश मंत्री.
हिट देतोय.
नाही, म्हणजे थोडा होईल सर, पूर्ण सूर्य समोर आहे ना.
इयत्ता पाचवी.
हो राव.
मी तुमच्या समोर भाषण.
सूर्य समोर असा
सर्वांनी माझा नमस्कार. आज पंधरा नोव्हेंबर.
हम्म.
आज आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करत आहोत. या विशेष दिवशी आदिवासी समाजाच्या समृद्ध संस्कृतीला
खूप येतो.
थोडं पूर्ण सूर्याच्या ना समोर लेन्सच्या,
मान देणे आणि त्याच्या
हम्म.
त्यामुळे.
योगदानाची कदर करणे हा आपण उद्देश आहे.
जाऊ दे, राहू दे.
आदिवासी लोकांच्या जीवनशैलीत शांतता आणि नैतिकता यांचे अनमोल गुण आहेत. त्यांनी आपल्या भूमीशी आणि निसर्गाशी घडलेले नाते आपल्या पर्यावरणासाठी महत्त्वाचे आहे.
हे तर हे लाईव्ह चालू राहू द्या.
त्यांचे परंपरा, ज्ञानाची पद्धत आणि जीवनात पर्यावरणासाठी रक्षणात महत्त्वाची बनवते.
बंद नको करू, लाईव्ह आहे.
धन्यवाद.
धन्यवाद जीविका. यानंतर श्रावणी महारवाडे.
माझे पूर्ण नाव श्रावणी संजय पटेल महारवाडे. मी तुमच्यासमोर बिरसा मुंडा यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. जननायक वीर बिरसा मुंडा, जिसने लहराया आजादी का झंडा. जननायक वीर बिरसा मुंडा, जननायक वीर बिरसा मुंडा, जिसने लहराया आजादी का झंडा. जननायक वीर बिरसा मुंडा, जिसने लहराया आजादी का झंडा. उनके कार्य थे महान, उनके कार्य थे महान, उनको मेरा कोटी कोटी प्रणाम. सन्मान सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि आणि माझ्या बाल बाल चिमुकल्या मित्रांनो, मी तुम जल, जंगल आणि जमिनीच्या रक्षणार्थ व भारत व भारत भूमीच्या स्वातंत्र्यासाठी अनमोल योगदान दिलेल्या धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलिहातू या गावी झाला. त्यांचा जन्म सर्व त्यांचा जन्मदिवस सर्वत्र आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या वडिलांचे नाव सिमना तर आईचे नाव करणी हातू असे होते. ते लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असल्याने त्यांना शिक्षणासाठी धर्म बदलावा लागला. बिरसा बिरसा मुंडा बिरसा मुंडा यांनी धर्म व संस्कृतीच्या रक्ष रक्षणासाठी इंग्रजांविरुद्ध उठाव केला. तो उठाव उलगुलान उठाव म्हणून प्रसिद्ध होता. उलगुलान उठाव म्हणून प्रसिद्ध होता. पुढे त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातही मोठे योगदान दिले.
बिरसा मुंडा यांच्या या कार्यामुळे एक एक नेता, महान स्वातंत्र्य सेनानी व जननायक असेही संबोधले जाते. त्यांच्या इंग्रजांच्या विरुद्ध त्यांच्या इंग्रजांच्या विरुद्ध उठावामुळे तीन मार्च एकोणीसशे रोजी त्यांना अटक करण्यात आली व नऊ जून एकोणीसशे रोजी त्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांची मृत्यू झाली. शेवटी मी एवढेच म्हणेन, गोरों को खुद पर बड़ा, बड़ा ही गुरूर था, गोरों को खुद पर बड़ा ही गुरूर था, उस गुरूर को हटा दिया था. अपने तीरों से बिरसा ने अंग्रेजी बंदूकों को धूल चटा दिया था. अपने तीरों से बिरसा ने अंग्रेजी बंदूकों को धूल चटा दिया था. धन्यवाद.
खूप छान श्रावणी. यानंतर लावण्या गोवाचे, वर्ग आठवा अ. उन्नती शहारे हिने तयार राहावं.
सर हूँ
उन्नती शहारे, अजय भिमटे, निखिल नेताम यांनी.
ना भैया ना पूरा घूम क्या.
माझे पूर्ण नाव लावण्या राजेंद्र वाचे आहे. मी आता आता अ मधली विद्यार्थिनी आहे. मी आज तुम्हाला बिरसा मुंडा यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगत आहे. धैर्याने आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेचे दिले नाव, धैर्याने आणि शौर्याने तू अस्मितेचे दिले नाव, धरतीचे देव तू देशासाठी दिले बलिदान, धरतीचे देव तू देशासाठी दिले बलिदान. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजन वर्ग व माझे बाल मित्र मैत्रिणी, आदिवासी समाज क्रांतीचे जनक जनक क्रांतिकारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिरसा मुंडांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंड येथील उल्लेहातू या गावी झाला. बिरसा मुंडा यांना अभ्यासाबरोबरच बासरी वाजवणे, नृत्य करणे, चित्र काढणे या गोष्टीतही आवड होती. बिरसा मुंडा यांनी इंग्रजांच्या कठोर धोरणांचे जाहीर निश्चय केला. इंग्रजांविरुद्ध विद्रोह करण्यासाठी धोरणं केली, निर्देश केला. इंग्रजांविरुद्ध विद्रोह करण्यासाठी घोषणा केली. सर्वसामान्य जनतेवर इंग्रज अधिकार, जमीनदार, शाहूकार यांना विरोधात आंदोलनात उलगुलान असे म्हणतात. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
खूप छान लावण्या. यानंतर उन्नती शहारे.
माझे पूर्ण नाव उन्नती कैलास शहारे. मी इयत्ता आठवी अ ची विद्यार्थी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारताच्या एक महान सुपुत्राच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. एक नेता जो आदिवासी समुदायाच्या धैर्य आणि न्यायाचे प्रतीक बनले, भगवान बिरसा मुंडा. त्यांचा जन्म पाच पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला.
त्यांनी आपल्या लोकांसाठी, लोकांच्या हक्कासाठी, सम समृद्धीसाठी आणि वृद्धीसाठी लढण्याचा आपला आपले जीवन आपले जीवन समर्पित केले. धरती आबा म्हणजेच पृथ्वीचे पिता या नावाने ते ओळखले जाते. धन्यवाद.
खूप छान उन्नती. यानंतर लावण्या कवासे, वर्ग पाचवा. भाग्यश्री मडावी, वर्ग पाचवा. मानवी आचले, वर्ग सहावा.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव मानवी धनंजय आचले आहे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. मी आज तुमच्या समोर महान क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा या निमित्त दोन शब्द बोलणार आहे. भारतीय भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील नायकामध्ये एखाद्या व्यक्तीला ईश्वरांचे अवतार मानले गेले असेल तर ते म्हणजे महान क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा. भारतीय स्वात भारतीय इतिहासात नोंदले गेलेले भगवान बिरसा मुंडा यांनी स्वातंत्र्यासाठी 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 घोषणा दिली होती घोषणा दिली होती.
आर्य वन वन
भारतीय भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील नायकामध्ये एखाद्या व्यक्तीला ईश्वरांचे अवतार मानले गेले असेल ते म्हणजे महान क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा.
वन कुठे आहे?
या बिरसा बिरसा मुंडा भारतीय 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 इतिहासात नोंदले गेले भारतीय इतिहासात सुवर्णाक्षरात नोंदले गेलेले भगवान बिरसा मुंडा यांनी स्वातंत्र्य स्वा स्वातंत्र्यासाठी घोषणा दिली होती. एवढेच बोलून आपले दोन शब्द इथे समाप्त करते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद मानवी. यानंतर वर्ग दहावा अ, दिशांत बावनकर.
शान
माझे पूर्ण नाव दिशांत दुर्योधन बावनकर असे आहे. मी इयत्ता दहावी अ मधला विद्यार्थी.
ओव्हर हिटिंग.
माझ्या शाळेचं नाव झेडपी हायस्कूल देवरी हे आहे. मी बिरसा मुंडावर दोन शब्द तुम्हाला सांगत आहोत. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर साली झारखंड राज्यातील एका छोट्याशा उदयपूर या गावात झाला.
हे माही सरको बता सवाई सरको.
ते मुंडा.